तर मंडळी, आता आपला धबधबा बघून झाला आहे, मजा घेऊन झाले धबधब्यावरची. तर आता आपण दुसऱ्या ठिकाणी चाललो आहे. हे बघा, आकाशी चंद्र चांदणा. हे दगडच नाही, मटमटीत नाही, त्याच्यामुळे आरामात जाता येतं. दुसऱ्या दगडांवर जर शेवाळ असेल तर प्रॉब्लेम होतो. चला आता आपण निघालो धबधब्यावरनं. तर मंडळी, धबधब्यावरती येत असाल तर अशा दारूच्या बॉटल जमा करू नका, घेऊन येऊ नका, दारू पिऊ नका धबधब्यांवरती येताय तर, आणि कचरा करू नका कृपया. तर मंडळी, कोकणातील हे धबधबे तुम्हाला माहिती आहेत का? कमेंट करून नक्की सांगा. आणि धबधब्यावर जर फिरायला जात असाल तर काळजीपूर्वक जा. बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला आता आपण जाऊया. पाणी एकदम स्वच्छ आहे, स्वच्छ पाणी आहे. स्वच्छ आणि थंड पाणी आहे. चला, धबधब्यांवरती अशा कचऱ्याच्या दारूच्या बॉटल आपल्याला पाहायला मिळतात. असं कृपया कोणीही करू नका. तर धन्यवाद. तर आता आपण चाललोय नवीन ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणी. तर हा पहा त्या धबधब्याचा पाणी. हो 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 गोमू संगतीन माझ्यासोबत नको येऊ, मला फिरू दे. ते बघा तिकडं कसे धुके पडलेत. तर मंडळी, या धबधब्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास kokancha nanu YouTube चॅनलचे व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.